एकदम मस्त दिसतीये ही Bajrichi Puri आणि दिसायला जशी छान दिसते ना तशीच खायला पण मस्त खमंग लागते. खरं सांगू का, मी आत्तापर्यंत बऱ्याच पुऱ्या बनवलेल्या आहेत, पण ही पुरी खायला जरा जास्तच चवदार लागते. शिवाय भरपूर दिवस टिकत असल्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येते. नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये आज आपण चवीला अतिशय खमंग लागणारी Bajrichi Puri बनवतोय. तर बाजरी ही उष्ण असते, त्यामुळे थंडीच्या दिवसात अवश्य खावी. या बाजरीपासून आपण अनेक पदार्थ बनवू शकतो. बाजरीचे थालीपीठ, बाजरीचा खिचडा किंवा बाजरीच्या कुरकुरीत कापण्यासुद्धा खायला खूप छान लागतात. चला तर मग आज आपण ही बाजरीची खुसखुशीत पुरी कशी बनवायची ते पाहूया. Bajrichi Puri करण्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी तीन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, एक टेबलस्पून धणे आणि एक छोटा चमचा जिरे घातले आहेत. हे सगळं मिक्सरमधून आपल्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे. इथे मी आता दीड कप बाजरीचं पीठ घेतलं आहे, ते एका भांड्यात घालूया. दीड टेबलस्पून बेसन घेतलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा ओवा, एक मोठा चमचा तीळ घातले आहेत आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते घालूया. आणि मी थोडासा पालक आता इथे चिरून घेतला आहे, तो घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मेथी किंवा दुधीसुद्धा यामध्ये घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घातलाय आणि एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. हे सगळं आता हाताने मिक्स करून घेऊया. तर चांगलं दाबून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झालेलं आहे, तर पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी थोडंसं पाणी कोमट करून घेतलं आहे. बाजरीचं पीठ हे थोडंसं विसविसं असतं, त्यामुळे पाणी थोडं गरम करून घ्यायचं, म्हणजे पीठ छान नरम होतं आणि मग पुरी बनवायला आपल्याला सोपं जातं. तर आता जसं लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. पीठ आपल्याला फार सैल भिजवायचं नाही, मध्यम स्वरूपाचं थोडंसं घट्टसरच पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर आता पीठ आपलं भिजून झालेलं आहे, मस्त असा सॉफ्ट गोळा तयार झाला आहे. असाच बनवून घ्यायचा आहे आणि लगेच याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. फार वेळ हे पीठ तसंच ठेवायचं नाही. पीठ जर आपण तसंच ठेवलं तर मग याला पाणी सुटतं.
पुरी करण्यासाठी इथे मी आता पोळपाटावर एक पॉलिथिन ठेवलं आहे, त्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, नंतर हा गोळा ठेवून बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं. आपण जसं थालपीठाला किंवा धपाट्याला थापून घेतो त्याप्रमाणेच थापून घ्यायचं आहे. फार जाड ठेवायचं नाही किंवा फार पातळही नाही, मध्यम स्वरूपाचं मी थापून घेतलंय. नरम पुरी हवी असेल तर मग थोडं जाड थापून घ्यायचं. तर अलगद ही निघून आली आहे. आणखी एक आपण अशाच पद्धतीने आता थापून घेऊया. या पॉलिथिनवर गोळा ठेवायचा आणि बोटाच्या साहाय्याने थापून घ्यायचं, कडेकडेने थापायचं म्हणजे पटकन ही पुरी मोठी होते. तर आता दुसरी पुरी पण मी इथे थापून घेतली आहे. ही तुम्ही अशीच ठेवू शकता किंवा तुम्हाला वाटलं की फार कडेने चिरा जात आहेत, तडे जात आहेत, तर मग एखादी वाटी घ्यायची आणि त्याने गोल आकारात कट करून घ्यायची. तेल पण मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर झालंय का ते पाहूया. एक छोटा गोळा घालून बघायचा. तर पुरीसाठी आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. फार कमी जर तेल गरम असेल तर मग पुऱ्या तेलकट होतात. तर आपलं तेल पाहिजे तसं गरम झालेलं आहे. अलगद हाताने यामध्ये पुरी सोडूया आणि आता गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आणि झाऱ्याने असं यावर तेल सोडायचं, म्हणजे पुरीला वरूनसुद्धा हीट मिळते आणि पुरी छान फुगून येते. तर आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी फुगली आहे. पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने छान तळून झाली, मस्त असा डार्क कलर आला की मग काढून घ्यायची आहे. तर एकदम मस्त अशी खरपूस तळल्या गेली आहे, दिसायलाच खूप भारी दिसतीये. काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायची. आपण जी छोटी पुरी करून घेतली होती ती पण तळून घेऊया. तर या छोट्या पुऱ्या केल्या अशा की पटकन तळल्या जातात. सोडल्यानंतर झाऱ्याने असं वरून तेल सोडायचं, पुरी मस्त फुगते आणि फुगल्यानंतर पलटून घ्यायची. दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून झाली की मग काढून घ्यायची. तर ही आपली छोटी पुरीसुद्धा एकदम छान तळून झालेली आहे, एकदम खरपूस दिसतीये. आणखी एक आपण छोटी केली होती ती पण तळून घेऊया. तर या पुऱ्या खायला अतिशय खमंग चवदार लागतात आणि अगदी पोटभरीच्या होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या वेळेस जेवणात तुम्ही बनवू शकता. अगदी प्रवासात सुद्धा घेऊन गेलात तर तीन ते चार दिवस आरामात टिकतात. सोबत एखादी चटणी लोणचं असलं की पुरेसं आहे किंवा दह्यासोबत सुद्धा तुम्हाला खाता येईल.
तर अशाच पद्धतीने आता सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. ही पुरीसुद्धा खूप मस्त तळून झालेली आहे. सुरेख असा याला रंग आलाय, दिसायलाच खूप भारी दिसतीये. तर एकदम खस्ता अशा या पुऱ्या तयार होतात, थोड्याशा कचोरीसारख्या पण लागतात. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण चौदा ते पंधरा पुऱ्या तयार होतात. तर अशा बाजरीच्या पुऱ्या खायला खूप अप्रतिम अशा लागतात. तुम्ही प्रवासात जरी घेऊन गेलात तरी तीन ते चार दिवस आरामात टिकतात. लोणच्यासोबत, दह्यासोबत किंवा कुठल्याही एखाद्या चटणीसोबत खाता येतात. तर जरूर बनवा, खा आणि मला कळवा कशा झाल्या ते. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.